shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 2 ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे दसरा. हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 शुभमुहूर्तांपैकी दसरा हा एक मानला जातो. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरे केल्यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्यांचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाटीपुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रांचे पूजन केले जाते. तसेच धनसंपदा प्रदान करणारी महालक्ष्मी, शक्ती देणारी महाकाली आणि ज्ञानसंपदा देणारी महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण या दसऱ्याच्या दिवशी केले जाते. तसेच या दिवशी घट विसर्जन सुद्धा केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने लुटण्याची प्रथा आजही आपल्याकडे टिकून आहे आणि म्हणून सोनं म्हणून आपण आपट्याची पानं जी आहे तर ती या दिवशी वाटत असतो. दसऱ्याच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व नकारात्मक शक्ती, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्यांचा पराभव केला गेला होता, त्या नष्ट झाल्या होत्या आणि पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण झाली होती. म्हणून आपण दसरा हा सण साजरा करत असतो आणि या दिवसाला 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानले जाते. दसरा हा सण अतिशय महत्त्वाचा असून त्यामध्ये आपट्याच्या पानांना धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपट्याच्या या अडीच पानांचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटत जाईल, जीवनातील सर्व समस्या या नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा आपल्याला कमी पडणार नाहीत. लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. आणि म्हणून उद्या दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या अडीच पानांचा उपाय कसा करायचा आहे, तसेच या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे.
अगदी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा आपट्याच्या अडीच पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, दसरा हा सण जो आहे तर तो आपट्याच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही. धार्मिक दृष्टीने आपट्याची पाने ही खूप महत्त्वाची असतात. या दिवशी सोनं म्हणून आपण त्या आपट्याच्या पानांची पूजा करत असतो. ती पानं जी आहेत तर ती आपण देवांना, शस्त्रांना पूजन करताना अर्पण करत असतो. तसेच इतरांना जेव्हा आपण दसऱ्याच्या शुभेच्छा देतो तेव्हा सोनं देऊनच म्हणजे आपट्याची पानं देऊनच ही शुभेच्छा ज्या आहेत त्या दिल्या जातात. इतकं महत्त्व या आपट्याच्या पानांना दिले जाते. आपट्याची पानं जी आहेत तर ती सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त करण्यासाठीच करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा जेव्हा तुम्ही घरातून एखाद्या कामासाठी बाहेर जात असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ज्या कामासाठी मी चाललो आहे त्या कामामध्ये मला यश हे मिळालंच पाहिजे, तर यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जो व्यक्ती दसऱ्याच्या दिवशी हा आपट्याच्या पानांचा उपाय करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होतात. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते मोकळे होत असतात. तर आता हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे, कारण आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो आणि दसरा हा सण वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण साजरा करत असतो. आपल्यामध्ये जी काही वाईटता आहे, जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाण्यासाठी या वस्तू आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे, नवीन वस्त्र टाकायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर मंदिरामध्ये खूप गर्दी असेल, तुम्हाला हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी घरीसुद्धा हा उपाय जो आहे ना तो करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला आपट्याची अडीच पानं लागणार आहेत. अडीच पानं म्हणजे कसे ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर एक सगट पान घ्यायचं आहे, दुसरंसुद्धा अख्खं एक पान घ्यायचं आहे आणि तिसरं पान हे तुम्हाला अर्धं घ्यायचं आहे. म्हणजेच ही अडीच पानं जी आहे ना ती तुम्हाला घ्यायची आहेत.
यानंतर ही अडीच पानं घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ना तुम्हाला स्वामींच्या चरणी ही अडीच पानं जी आहे ना ती अर्पण करायची. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर ही अडीच पानं आपण अर्पण केलेली आहे तर ती पुन्हा उचलून घ्यायची आहेत, घरी घेऊन यायची आहेत आणि एखाद्या कागदामध्ये किंवा लाल कपड्यामध्ये बांधून ती तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. वर्षभर ही तसेच तुम्हाला पर्समध्ये ठेवायचे आहेत. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातात तेव्हा तेव्हा तुम्हाला ते अडीच पानं जे आहेत तर ते घेऊन सोबत जायचं आहे. असं केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तुमची मुलं जर एखादी मोठी एक्झाम द्यायला जात असेल किंवा इंटरव्ह्यूला जात असेल तर त्यावेळी ती अडीच पानं जी आहेत तर ती मुलांसोबत द्या. यामुळे नक्कीच मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल. घरातील प्रत्येक व्यक्ती जो आहे तर तो आपल्या स्वतःसाठी हा उपाय करू शकतो किंवा घरातील एका सदस्याने हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर घरीच तुम्हाला स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, दत्तांचा फोटो असेल तर तिथे तुम्हाला समोर ही पानं अर्पण करायची, मनोभावे प्रार्थना करायची आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे ना तो उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही केला तरीही चालेल. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही आपट्याची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहेत आणि ती सुद्धा एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये आवर्जून ठेवायची आहेत. हे जे आपट्याची पानं आहेत तर ही आपल्या घराकडे धन, संपत्ती, लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करत असतात. म्हणून पूर्वीसुद्धा तुम्ही बघितलं असेल किंवा अजूनही बरेच जण अशी आपट्याची पानं जी आहे ना ती लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवत असतात. म्हणून तुम्हाला सुद्धा हा उपाय जो आहे ना तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर एक तरी आपट्याचं पान हे आपल्या मुलांच्या पुस्तकामध्ये नक्की ठेवा. यामुळे बघा मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होते, त्यांना ज्ञान बुद्धी जी आहे तर ती प्राप्त होत असते. म्हणून एक तरी पान जे आहे तर ते मुलांच्या पुस्तकामध्ये तुम्हाला आवर्जून ठेवायचं आहे. तसेच तुमच्या देवघरातील सर्व देवांना तुम्हाला आपट्याची पाने जी आहेत तर ती उद्या अर्पण करायची आहेत. ज्या प्रकारे आपण फुलं अर्पण करत असतो देवांना तसेच ही आपट्याची पाने सुद्धा अर्पण करायची आहेत. उद्या शस्त्रपूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये आपण जे शस्त्र वापरतो, चाकू असेल, सुरी असेल, आपला लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, मुलांची पुस्तकं असेल, पाट्या असतील, ज्यामधून आपण पैसे कमावतो, लक्ष्मी कमावतो, तर अशा सर्वांची तुम्हाला उद्या शस्त्रपूजा जी आहे तर ती करायची आहेत आणि त्यांना सुद्धा तुम्हाला आपट्याची पाने जी आहे तर ती अर्पण करायची आहेत. तसेच तुम्हाला उद्या एखादी नवीन वस्तू खरेदी करायची असेल, मग ती देवासंबंधित असेल किंवा स्वतःला काही घ्यायचं असेल, घर खरेदी करणे असेल, गाडी खरेदी करणे असेल, सोने चांदी खरेदी करणे असेल, यासारख्या गोष्टींची खरेदी तुम्ही उद्या आवर्जून करा. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक शुभ मुहूर्त आहे.
आणि या दिवशी आपण काही वस्तूंची खरेदी केली तर ती दीर्घकाळ आपल्याला फळ देत असते, दीर्घकाळ ती आपल्याकडे टिकते. म्हणून या वस्तूंची खरेदी तुम्हाला करायची असेल तर नक्की करा. तसेच तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम पूर्ण करायचं असेल, एखादं महत्त्वाचं काम तुम्हाला हाती घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.